KATHAPRAVAH shivanand maharaj shastri.
शिवलिंग पूजा करत असताना गळ्यामध्ये सुंदर रुद्राक्ष परिधान करायचा. रुद्राक्ष, आता काही लोकांचा प्रश्न असतो, रुद्राक्ष कसा असतो, त्या रुद्राक्षाचं काय महात्म्य आहे, रुद्राक्ष का गळ्यामध्ये घातला पाहिजे, रुद्राक्ष किती महत्वाचा आहे सांगतो तुम्हाला सज्जन हो. रुद्राक्ष हे नाव का पडलं आहे का? भगवान भोलेनाथ ज्या वेळेला कैलास पर्वतावर बसून आपल्या इष्ट देवाचं स्मरण करतात, भगवान परमात्म्याचं चिंतन करत असताना त्या परमात्म्याच्या नामचिंतनामध्ये भोले बाबा इतके मग्न होऊन जातात, भाव मग्न अवस्था होते. मम गुण गावत पुलक शरीरा, गदगद गिरा नयन बहनीरा. अशी अवस्था जेव्हा भोलेनाथाची होते तेव्हा भोलेनाथाच्या डोळ्यातून प्रेमाचे अश्रू खाली पडतात. अक्ष म्हणजे अश्रू. त्या रुद्राच्या डोळ्यातून अक्ष बिंदू खाली पडतात. त्या अक्षबिंदूचं नाव आहे रुद्राचे अक्षबिंदू, म्हणून रुद्र अक्ष बरोबर रुद्राक्ष. त्या शंकराच्या डोळ्यातून पाणी जे पडतं सज्जन हो, जे बिंदू खाली पडतात, त्या बिंदू पासून जे झाड उगवतात त्याचं नाव आहे रुद्राक्षाची झाडं. तो रुद्राक्ष शंकराला प्रसन्न करण्यासाठी आपल्या गळ्यामध्ये घालणं गरजेचं आहे. आता काल मला ज्या ठिकाणी आम्ही भोजनाला जातो त्यांनी ताईंनी विचारलं, बाबाजी म्हटले आमच्या सगळ्या परिवाराच्या गळ्यामध्ये तीन मुखी रुद्राक्ष आहे, तो चांगला आहे की वाईट आहे, तो गळ्यात ठेवावा की न ठेवावा, कृपा करून आम्हाला सांगा. आता आज ऐका, रुद्राक्ष हे एक मुखापासून 14 मुखी रुद्राक्षापर्यंत रुद्राक्ष असतात. 14 मुखी. पहिला एक मुखी रुद्राक्ष शक्यतो भेटत नाही बरं का, पण जर भेटलाच विठ्ठल महाराज, एक मुखी रुद्राक्ष गळ्यामध्ये घातल्यानं सज्जन हो घरामध्ये वैभव प्राप्त होत असतं. लक्ष्मीचा निवास अखंड आपल्या घरामध्ये परिवारामध्ये राहतो. एकमुखी रुद्राक्ष जर गळ्यामध्ये घातला तर संपत्तीला त्याच्या जीवनात कमीच नाही. लक्ष्मी पाणी भरायला येते त्याच्या घरी. धन, वैभव, ऐश्वर्य, संपत्ती, सुख त्याच्या जीवनातलं कधीच कमी होत नाही, कधीच, ज्याच्या गळ्यात एकमुखी रुद्राक्ष आहे. म्हणून अत्यंत महत्वाचा आहे, अत्यंत दुर्मिळ असा तो रुद्राक्ष एकमुखी रुद्राक्ष, सहजासहजी भेटत नाही सज्जन हो एकमुखी रुद्राक्ष.
दुसरा जो रुद्राक्ष आहे दोन मुखी रुद्राक्ष, तो दोन मुखी रुद्राक्ष का घातला पाहिजे त्याचं कारण आहे का? बऱ्याच वेळेला माणसं प्रयत्न करतात, बऱ्याच वेळेला माणसं आपल्या जीवनामध्ये सफल होण्यासाठी प्रयत्न खूप करतात, माणसं प्रयत्न खूप करतात, कष्ट करतात, दिवस रात्र एक करतात, रात्रीचा दिवस दिवसाची रात्र, हाडाची काडं रक्ताचं पाणी करून माणसं मेहनत करतात. परंतु काही काही लोकांच्या भाग्यामध्ये सज्जन हो, कितीही मेहनत केली, कितीही कष्ट केलं तरीही फळच प्राप्त होत नाही. काही ना काहीतरी अडचण येते, काही ना काहीतरी बाधा येतात. दोन मुखी रुद्राक्ष जर आपण आपल्या गळ्यामध्ये घातला ना सज्जन हो, तर जीवनातल्या सगळ्या बाधा नष्ट करण्याचं काम तो दोन मुखी रुद्राक्ष करतो. तीन मुखी रुद्राक्ष गळ्यात घातला पाहिजे का? तीन मुखी रुद्राक्ष, तर तीन मुखी रुद्राक्ष का गळ्यात घातला पाहिजे याचं कारण आहे का सज्जन हो? बऱ्याच वेळेला मुलं अभ्यास खूप करतात, खूप अभ्यास मुलं करतात, दिवस रात्र अभ्यास करतात, परंतु एवढा अभ्यास करून सुद्धा त्यांना पाहिजे तसा रिझल्ट मिळत नाही नाना भाऊ. मग आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट मिळावा यासाठी तीन मुखी रुद्राक्ष जर आपण गळ्यामध्ये घातला तर त्यानं होतं काय सज्जन हो? रुद्राक्ष आहे तो, तो रुद्राक्ष तीन मुखी गळ्यात जर घातला तर त्याने बुद्धीची वाढ होत असते, बुद्धीमध्ये चालना निर्माण होते, बुद्धीमध्ये चमक निर्माण होते. बऱ्याचदा बघा तुम्ही तीन मुखी रुद्राक्ष माणसं सोन्यामध्ये मडवून आपल्या गळ्यामध्ये घालतात. तीन मुखी रुद्राक्ष इतका सुंदर आहे तो. ज्याला समजा जीवनामध्ये विद्या प्राप्त करायची आहे, एखाद्याला नोकरी लागत नाही, खूप शिकलाय, डिग्र्या खूप घेतल्यात, परंतु नोकरीच लागत नाही, तर त्याने सुद्धा आपल्या गळ्यामध्ये तीन मुखी रुद्राक्ष जर धारण केला तर नोकरी त्याला लागू शकते त्याच्या जीवनामध्ये, किंवा एखादी सर्व्हिस चांगल्या ठिकाणी त्याला मिळू शकते. सफलता जर प्राप्त होत नसेल, मेहनत करूनही सफलता येत नसेल, तर तीन मुखी रुद्राक्ष गळ्यामध्ये घातल्याने सगळ्या गोष्टी आपल्या मनासारख्या होतात. म्हणून तीन मुखी रुद्राक्ष आपण गळ्यामध्ये घातला पाहिजे. चार मुखी रुद्राक्ष का घातला पाहिजे, त्याने काय प्राप्त होतं ऐका. चार मुखी रुद्राक्ष जर आपण आपल्या गळ्यामध्ये घातला किंवा त्या चार मुखी रुद्राक्षाची जर पूजा आपण केली तर आपली हरवलेली वस्तू सज्जन हो, हरवलेली वस्तू आपल्याला वापस मिळत असते. 4 दिवसातच वापस मिळते. पिठामध्ये एका वाटीमध्ये पीठ ठेवायचं, त्या पिठामध्ये तो रुद्राक्ष त्या पिठामध्ये ठेवून द्यायचा आणि आपल्या घरामध्ये मध्यभागी घराच्या ते पिठाची वाटी ठेवायची. 4 दिवसामध्ये हरवलेली वस्तू आपल्याला परत मिळते किंवा तिचा निरोप तरी आपल्यापर्यंत येतो.
पाचमुखी रुद्राक्ष का घातला पाहिजे? आपलं कार्य कोणतंही हाती घेतलेलं कार्य निर्विघ्नपणे पार पडावं, त्या कामामध्ये अडचण येऊ नये, काही खोळंबा होऊ नये, काही कसल्याही प्रकारची बाधा निर्माण होऊ नये, निर्विघ्नपणे ते आपण धरलेलं काही काही वेळेला असं होतं, माणसं काम करायला लागतात, मोठ्या ताकदीनं काम करतात, खूप मेहनत त्याच्यामध्ये घेतात, 100% एफर्ट लावतात, परंतु तरी सुद्धा ते काम पूर्णत्वाला जात नाही. शेवटी शेवटी अगदी फळाला यायचं की मध्येच काहीतरी गडबड होऊन जाते आणि ते नियोजन सगळं कोलमडून जातं, काम अर्धवटच राहून जातं. म्हणून सज्जन हो, ते काम योग्यपणे पार पडावं याच्यासाठी पाचमुखी रुद्राक्ष. सहामुखी रुद्राक्ष का घातला पाहिजे? जे अडकलेले आपले काम असतात, अर्धवट राहिलेले काय कुठेतरी अटकलेले काम आहेत, समजा कोर्टाचे काम आहेत, निकाल नीट लागत नाही, अनेक वर्षापासून पैसे घालून त्या वकिलाला पैसे देऊ देऊ माणसं बेजार असतात, त्या कोर्टामध्ये चकरा मारून मारून तारखा खेटून खेटून माणसं परेशान झालेले असतात. काही काही माणसं काही केलं तरी ते अटकलेले कामं काही पूर्ण होतच नाहीत. कोणतंही काम हातात घेतलं तर ते अर्ध्यावरच ते अडकून पडत असतं. असे अडकलेले कामं अगदी पूर्ण व्हावेत असं जर वाटत असेल तर सहामुखी रुद्राक्ष घातला पाहिजे. सातमुखी रुद्राक्ष हा धनवान बनण्यासाठी आहे. हा रुद्राक्ष सुद्धा अत्यंत दुर्मिळ असतो, सातमुखी रुद्राक्ष. ज्याला धन कमवायचे, ज्याला खूप श्रीमंत व्हायचे, अख्ख्या तालुक्यात माझ्यासारखा श्रीमंत कुणी नसला पाहिजे असं जर वाटत असेल ना विपिन दादा, तर त्याच्यासाठी सातमुखी रुद्राक्ष गळ्यामध्ये घातला पाहिजे. सातमुखी रुद्राक्ष, त्याची पूजा करणं गरजेचं आहे. आठमुखी रुद्राक्ष काय करतो? आठमुखी रुद्राक्ष हा रोगमुक्ती करताय. आठमुखी रुद्राक्ष आणि 11 मुखी रुद्राक्ष हे रोगाचं निवारण करतात. बऱ्याच वेळेला सज्जन हो, आठमुखी रुद्राक्ष फार फार प्रभावी आहे नानासाहेब. आठमुखी रुद्राक्ष आणि 11 मुखी रुद्राक्ष, ज्या माणसाला शुगर आहे, शुगर झालेल्या माणसाने आठमुखी रुद्राक्ष किंवा 11 मुखी रुद्राक्ष जर संध्याकाळी झोपायच्या आधी पाण्यामध्ये ठेवायचा, एका वाटीत पाणी घ्यायचं, तो आठमुखी रुद्राक्ष त्या पाण्यामध्ये ठेवायचा आणि सकाळी ते पाणी प्यायचं. रोज संध्याकाळच्या वेळेला तो रुद्राक्ष पाण्यात ठेवायचा आणि सकाळी झोपेतून उठलं की ते पाणी प्यायचं. कोणत्याही डॉक्टरकडे जा सज्जन हो, फार कमी पैशातला उपचार आहे. ते पाणी दुसऱ्या दिवशी सकाळी पिल्यानंतर कोणत्याही डॉक्टरकडे जाऊन चेक करा, त्या माणसाची शुगर कधी कमी होत नाही आणि त्याची कधी वाढतही नाही. शुगरला लेवल ठेवण्याचं काम आठमुखी रुद्राक्ष करतो.
किंवा कॅन्सर आदी करून अनेक रोग असतात माणसाच्या जीवनामध्ये, तर त्याच्यासाठी आठमुखी शंकराची कृपा व्हावी यासाठी आठमुखी रुद्राक्ष. नऊमुखी रुद्राक्ष काय करतो? वंशवृद्धीसाठी नऊमुखी रुद्राक्ष घातला पाहिजे. काही काही वेळेला सज्जन हो, माता भगिनींचा, काही काही माता भगिनींचा गर्भच राहत नाही. किती डॉक्टरकडे जातात, अनेक मोठमोठ्या वैद्यकीय चाचण्या करतात, परंतु तरी सुद्धा तो गर्भ राहत नाही आणि पुत्राचा जन्म त्या घरामध्ये पाळणा चालत नाही. बऱ्याच वेळेला सज्जन हो, अनेक लोकांच्या समस्या ह्या असतात. ऐका, नऊमुखी रुद्राक्ष जर तुम्ही गळ्या जर घेतला तर तो आपल्या गळ्यामध्ये जर नऊमुखी रुद्राक्ष धारण करायचा. आणि ऐका, बऱ्याचदा लोक काही काही माता भगिनी आमच्याकडे येतात की गुरुजी आम्हाला आमच्या सुनाला मुलबाळ होत नाही, 10 वर्ष झाले, 15 वर्ष झाले गुरुजी आमच्या सुनाला मुलबाळ होत नाही. हो, आमच्या सुनाला मुलबाळ होण्यासाठी नारळ द्या, श्रीफळ द्या. ग्रंथावर ठेवून नारळ श्रीफळ त्या घेऊन जात असतात. आणि त्याच्यासाठी वंशवृद्धीसाठी सज्जन हो, वंशवृद्धीसाठी हा नऊमुखी रुद्राक्ष आहे. 10मुखी जो रुद्राक्ष आहे तो सुद्धा हेच काम करतो. 11मुखी रुद्राक्ष रोग निवृत्ती करताय. 12मुखी रुद्राक्ष ब्लड प्रेशर BP एखाद्याचा हाय होत असेल तर 12मुखी रुद्राक्ष जर गळ्यामध्ये घातला तर ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये येतं सज्जन हो. त्याचबरोबर 13मुखी रुद्राक्ष घरामध्ये संपत्ती वाढवण्यासाठी, खूप संपत्ती वाढवायची आहे हो, घर, गाडी, गोडी, बंगला, ऐश्वर्य, संपत्ती ज्याला प्राप्त करायची 13मुखी रुद्राक्ष त्यानं गळ्यात घालायचा. 14मुखी रुद्राक्ष मानसिक कमजोरी, विकलांग जर असेल सज्जन हो, एखादा विकलांग माणूस.